रामकृष्ण हरी. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या अशा या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अलंकापुरीमध्ये आज सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस या निवडणुकीमध्ये मी सोनू अनंता नेटके माननीय सेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मशाल या चिन्हावरती आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. या निवडणुकीमध्ये आज बरेच उमेदवार रिंगणामध्ये आहेत माझ्या विरोधात, परंतु आज एक गोष्ट प्रामुख्याने सांगावीशी वाटते की या निवडणुकीमध्ये जे उमेदवार आहेत ते कसे आहेत, गुन्हेगारी पार्श्वभूमीचे उमेदवार आहेत. पहा की आज आपण पाहतो समाजामध्ये स्त्रिया जर सुरक्षित असतील तर आपण अशा उमेदवारांना नक्कीच निवडून देऊ, पण ज्या ठिकाणी की त्यांच्या घरातल्या स्त्रिया सुरक्षित नाहीयेत किंवा जे गुण जे उमेदवार स्वतः सहा सहा महिने जेलमध्ये जाऊन आलेले आहेत असे उमेदवार आज काय आहेत माझ्यासोबत रिंगणात आहेत. पहा, आज ज्यावेळेस मी उमेदवारी अर्ज दाखल केला त्यावेळेस मला भरपूर ऑफर्स आल्या होत्या की ताई तुम्ही फॉर्म मागं घ्या, आम्ही गाववाल्यांना कसं पण मॅनेज करू, पैशाच्या आधारे आम्ही ही निवडणूक जिंकू शकतो, तुम्ही आम्हाला बिनविरोध निवडून आणा. परंतु हे पहा, जर आपण माऊलींच्या गावामध्ये राहत असेल, फक्त माऊलींच्या आशीर्वादाने आज मी या ठिकाणी निवडणुकीसाठी उभी राहिलेली आहे. पहा, पैसा हे सर्वस्व नाहीये. आज पैसा आपल्याकडे येऊ शकतो, जाऊ शकतो, पण जर मी आज त्या लोकांचा पैसा घेतला असता तर मी इथून पुढे त्यांच्यामध्ये मिंदी झाली असते. परंतु आपल्याला मिंद व्हायचं नाहीये. पहा, कोणा कोणासाठीही मिंद व्हायचं नाहीये, तर आपल्याला एक निष्ठेने लढायचं आहे. माननीय उद्धव साहेब पहा, ज्यावेळेस ते मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांच्या विरोधात पण राजकारण झालं, परंतु त्यांनी हार मानली का? त्यांनी हार नाही मानली, मग आपण का हार मानायची? म्हणून आज त्यांच्याच पक्षाची उमेदवारी घेऊन मी मशाल या चिन्हावरती या ठिकाणी प्रभाग दोन अ मधून लढत आहे. तरी माझं नागरिकांना जाहीर आवाहन आहे की आपल्या प्रभागामधून आपण अशा सुशिक्षित उमेदवारांना निवडून द्यावं. आज माझं शिक्षण झालेलं आहे एम ए बी एड. पहा, मी आज मुलांना शिकवण्याचं कार्य करते आणि आज त्या शिकवण्याचा जर माझ्या प्रभागातील लोकांना जर उपयोग होणार असेल ना तर त्यांच्यासाठी मी रात्रंदिवस झटण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. फक्त यासाठी मला तुमच्या सगळ्या जनतेचा, मायबाप जनतेचा आशीर्वाद हवा आहे. आणि मी तुम्हाला जाहीर आवाहन करते की जर तुम्ही मला ही एक संधी दिली तर त्या संधीचं नक्कीच मी सोनं करेल, एवढंच माझ्या तुमच्या चरणी प्रार्थना आहे. आज मी ज्यावेळेस प्रभागामध्ये पाहणी केली, विविध व्यक्तींशी चर्चा केली, त्यावेळेस मला एक प्रामुख्याने एक प्रश्न माझ्या निदर्शनास आला की महिला आहेत ना, महिला खूप साऱ्या महिला आज त्यांना काम नाहीये, महिलांना नवऱ्याच्या म्हणजे नवऱ्यावर अवलंबून राहावं लागतं, तर अशा महिलांसाठी गृहोद्योग करण्याची खूप आवश्यकता आहे. बचत गटांच्या माध्यमातून आपण त्यांना छोटे मोठे कर्ज देऊन त्यांना छोटे मोठे व्यवसाय जे आहेत त्याला आपण प्रेरणा देऊ शकतो, जेणेकरून त्या महिला स्वतःच्या पायावरती काय होतील, सक्षमपणे उभे राहतील आणि स्वतःचं घर चालवू शकतील. जर आपण त्या महिलांना बचत गटाच्या माध्यमातून कर्ज उप उपलब्ध करून दिलं तर ती महिला नक्कीच स्वतःच्या पायावर उभी राहू शकते आणि समाजामध्ये ती ताटमानाने आपला स्वतःचा उदरनिर्वाह करू शकते आणि ती महिला नक्कीच स्वतः सुशिक्षित पण होऊ शकते आणि महिला सबलीकरण याच्यातून होऊ शकते. आज आपण पाहतो प्रभागामध्ये बऱ्याच ठिकाणी रस्त्यांमध्ये कचऱ्याचे विविध ढिगढिगारे दिसतात. पहा, जर मी जर या प्रभागामधून निवडून आले तर नक्कीच हा जो कचऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, वाहतुकीचा प्रश्न आहे तो नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करेल.
आज.
या प्रभागामध्ये बरेच वर्ष झालं आपण पाहतो की झोपडपट्टीमधील लोक आजही झोपड्यात आहेत, त्यांचं जे घर आहे ते आजही पत्र्याचं आहे. तर अशा लोकांसाठी आपण ज्या सरकारी योजना आहेत, घरकुल योजना म्हणा किंवा प्रधानमंत्री आवास योजना म्हणा, ह्या योजना त्यांच्यापर्यंत आणण्याचं कार्य आपण नक्कीच करू आणि त्या ते जे लोक आहेत त्यांना हक्काचं घर मिळवून देण्याचं कार्य मी नक्कीच करेन. तरी माझं प्रभागातील सर्व नागरिकांना जाहीर नम्रपणे आवाहन आहे की तुमच्या प्रभागातील <clears throat> तुमच्या प्रभागाचा विकास करण्यासाठी तुम्ही मला सर्वांनी प्रचंड बहुमताने मतदान रूपी आशीर्वाद देऊन मला निवडून आणावं एवढी तुमच्या चरणी मी विनंती करते. आणि आपलं चिन्ह आहे मशाल.